Audio Jungle.
नमस्कार, मी अमर गालफडे. आज आपण आहोत पालम शहरामध्ये. पालम शहर तहसीलसमोर प्राणांतिक अमर उपोषणाला सुरुवात झालेली असून शहराचा जो विकास आहे करण्याच्या संदर्भामध्ये जो लाखो करोड रुपयांचा जो निधी येतो तो निधी काही अधिकाऱ्यांनी आणि काही राजकीय दबावापोटी त्यांनी कुठेतरी तो खर्च केलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेला जो पाहिजे तो विकास भेटत नाही आहे. म्हणून इथले काही सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते आणि स सगळ्या काही पक्ष संघटनाचे कार्यकर्ते एकत्र जमा होऊन त्यांनी प्राणांतिक उपोषणाला सुरुवात सुरुवात केलेली आहे आणि हा भ्रष्टाचार त्यांनी उकरून काढलेला आहे. आपल्यासोबत उपोषणकर्ते आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत आणि सविस्तर माहिती घेणार आहोत आपण की नेमका हा प्रकार आहे तरी काय. सर, आज आपण उपोषणाला सुरुवात केलेली आहे, नेमका काय प्रकार आहे, काय विषय नेमका सर?
पालम नगरपंचायतचे तथाकथित सी ओ तथा तत्कालीन परिस्थितीचे अकाउंटंट दोघांनी संगनमत करून डमी कंपन्या, डमी सेवाभावी संस्था, डमी एजन्सीच्या नावाने अंदाजे सात ते पंधरा करोड रुपयाचा गबन केलेला आहे.
हम्म, हम्म,
आणि गबन केलेला असताना आम्ही वारंवार एक ते दोन महिन्यापूर्वीपासून पाठपुरावा करत असताना सदर प्रकरणाचे अर्जबाजारी केल्यानंतर सन्मान्य D P O madam Alkaji Khaire यांच्याकडे दोन महिन्यापासून पाठपुरावा करत असून त्यांचा या प्रकरणाला कसल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स नाही आहे, तरी प्रशासनाने याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी.
हम्म, हम्म. आपल्यासोबत आणखी काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. सर, आज कालपासून आपण उपोषणाला बसला आहेत, आज दिवसभर उपोषण चालू आहे, कुठलाही प्रशासकीय अधिकारी आपल्या उपोषणाची दखल घेण्यासाठी आलेला नाही आणि नेमकं ह्या काय आपण सांगणार या प्रकरणामध्ये?
ह्या प्रकरणामध्ये आमच्याकडं नगरपंचायतमध्ये जवळपास सात ते आठ कोटीचा भ्रष्टाचार. आमच्याकडं कोणी पहिली जुनी नगर ग्रामपंचायत होती, त्या ग्रामपंचायतच्या काळामध्ये काही कामं झालेली होती, पण त्या काळामध्ये शिवनं आणि त्या अकाउंटनं आणि सदरील जे कोणी एजन्सी असेल, जे कॉन्ट्रॅक्टर, ती एजन्सीच करत नाही.
हम्म, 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 हम्म,
इथले काही नगरसेवक हे सगळे मिळून काम म्हणजे तिथलं कर काम करतात.
हम्म,
आणि त्यानंतर आम्ही काही लोक बाहेरचे लोक टेंडर भरते वेळी ते टेंडर फक्त ते टेंडर करते वेळी टेंडर ऑनलाईन होते, पण ते टेंडर ज्यावेळेस आम्ही भरायला जातो फक्त दिसतंय टेंडर ते, आणि ज्यावेळेस दिस आम्ही भरायला जातो त्यावेळेस फक्त टेंडर दिसतंय, नंतर आमच्या काही का कागद अपलोड कॅम्प्युटर करते, त्याच्यानंतर एरर येते, त्याच्यामध्ये आमचा ओ टी पी नंबर पडत नाही सदरील कोणी जरी टेंडर भरत असेल.
हम्म, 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 बर. हम्म,
म्हणून ह्याची कंप्लेन आम्ही दोन वेळेस कलेक्टर साहेबाकडे केली, अलका मॅडमकडे केली, म्हणजे नगरपंचायत नगर विकासकडं.
हम्म. नगर विकास अधिकारी.
हां, तर त्याच्यामध्ये आमचे तीन कोटीचे टेंडर त्यांनी कालच्या डेटमध्ये कॅन्सल केले ते किंवा हे एरर दिसायले ह्याच्यामध्ये काय पडत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणून सदरील ही जी सगळी सिस्टीम चालली आहे नगरपंचायतची, ह्या सस सिस्टीमला खतपाणी घालणारे काही कर्मचारी आहेत, त्याच्यामध्ये शिव तत्कालीन शिव असेल किंवा अकाउंटंट असेल, आणि जे अकाउंटंट आहे सध्या अनवर, त्याच्यावर अगोदर सोनपेठची डी ओपन आहे जवळपास दोन तीन कोटीची, ते त्याची चौकशी न करता त्याला आमच्याकडे अकाउंटंट म्हणून दिलं.
हम्म, हम्म, हम्म. बापरे. हां.
म्हणून सदरील ह्या जे कोणी संबंधित कलेक्टर असेल, डेप्टी कलेक्टर असेल, ह्या लोकांनी याची चौकशी करून आम्हाला योग्य ते न्याय देण्यात यावा.
हम्म.
जरी काढला असलं तर ते टेंडरमध्ये ते एरर दाखवतं आणि आम्हाला पाहिजे तो न्याय भेटत नाही आणि हे करत असताना त्यांना फार अडचणींचा सामना करावा लागत आहे आणि हा पैसा गेला तरी कुठं, हा सुद्धा फार मोठा यक्षप्रश्न निर्माण झालेला आहे. आपल्यासोबत आणखी काही उपोषण करतात, आपण आपली चर्चा सुरू आहे. सर, काय सांगाल आपण या प्रकरणावरती? कॅमेऱ्याकडे बघा.
माझं म्हणणं असं आहे की आम्ही वारंवार यांना अर्जबाजारी केलेलीच आहे. अर्जबाजारी करूनही पुन्हा नंतर ते काम रात्रंदिवस चालू करतात, ज्याचं की कालावधी संपलेला आहे, पैसे उचललेले आहे आणि कंप्लेंट केल्याच्या नंतर आम्ही जे क त्यांना माहिती देतो अधिकाऱ्यांना, तर ते काम झाल्याच्या नंतर ते बघायला येतात की तुम्ही आम्ही येईपर्यंत काम करून घ्या, नंतर आम्ही बघायला येऊ आणि आपल्या हातात आहे लिहायचं की त्याच्या अशा चौकशा चालू आहेत.
हम्म. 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 बर.
नंतर जे दुकानामध्ये जे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, आम्ही दुकानामध्ये जे शटर लावायला सांगितले त्याच्याकडून लेटर घेतले, ते चौकशी त्याच्या पद्धतीने करीत आहे.
हम्म.
तर शटर लावले जे उघडून दाखवायचे अधिकाऱ्याला ते उघडून दाखवित नाहीत.
हम्म.
ज्याच्यामध्ये फर्निचर आठ नऊ महिने झालं काम चालू आहे, भाडेकरू आहेत, ते संपूर्ण जण किराया खाऊन आतापर्यंत बसलेले आहेत.
हम्म. हम्म.
आज चार आठ दिवसाखाली आम्ही ज्या चौकशी लावली त्यानंतर त्यांनी कुलपं टाकलेत, पण ते आतापर्यंत अधिकाऱ्याला दाखवतात की हे बंदच आहे म्हणून.
हम्म. हम्म.
पण हे संपूर्ण मनमानी कारभार चालू आहे तिचा.
हम्म.
हराशी करतात.
अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार चालू आहे आणि यांच्या उपोषणाला त्यांनी कुठल्याही प्रकारे दखल दिलेली नाही. हे कुठेतरी प्रकरण थांबलं पाहिजे आणि ह्या लोकांनी हा जो फार मोठा घोटाळा ओप ओपन केलेला आहे याच्या संदर्भात यांची चौकशी करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा कामं झाले पाहिजेत. आपल्यासोबत आणखी काही उपोषण करतात, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, काय नेमकं काय सांगाल तुम्ही उपोषणाच्या
मी रशीद खान युसुफ खान पठाण, पालम रहिवासी असून कालपासून उपोषणाला बसलेले आहे.
हम्म.
आमचे कारण असे आहे, नगरपंचायत हा तीन वर्ष झालं आमच्या पालम येथील तीन साडेतीन वर्षापासून चालू आहे, तरी कोणतेही प्रकारचे चांगले कामं होत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
जसं रोडाचे असो, नाल्याचे असो किंवा ग्रामपंचायत गाड्याचे असो किंवा कचरा कुंडीचे असो, करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे.
हम्म.
तरी आम्ही ह्या संदर्भात त्यांना बोलायला गेले तर दादागिरीची भाषा शिवसाहेब आणि ते अकाउंटर कुठं ते झाले आणि अध्यक्ष हे अरेरावची भाषा करून गुच्छा देऊन बाहेर काढतात.
हम्म. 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 बरोबर.
ह्यांना तात्कालीन आम्हाला शासनाला म्हणणं आहे की चौकशी करून घ्याने.
हम्म. हम्म.
आमचं बाकी काय नाही, तर तोपर्यंत उपोषण इथून आम्ही उठणार नाही, अशी आमची हीच विनंती आहे.
हम्म. कार्यकर्ते असं म्हणतात की आम्ही उपोषण सोडणार नाहीत आणि हे उपोषण चालू असताना त्यांच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे लक्ष दिलेलं जात नाही. आपल्यासोबत आणखी काही उपोषण करतात, आपण त्याच्याशी चर्चा करूयात. आता अमीर साहेब, बोला, नेमकं काय विषय आहे?
पालम शहरामध्ये जे शिशी रोडचे कामं चालू आहेत, रस्त्याचे कामं चालू आहेत, कामं सोळाचे आहेत, सतराचे आहेत, परंतु ते कामं जवळपास चोपन्न लाख रुपयाचे कामं रात्रंदिवस आजच्या तारखेमध्ये, तेही नदीची रेती काढून, कुठली रेती काढून, नदीची रेती काढून ते कामं आज आज चालू आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
रात्रीच्या दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत ते कामं चालू आहेत. हे कामं एवढा अनागोंदी कारभार प्रशासनाच्या लक्षात कसा येत नाही? म्हणून ही जी पालमची जनता, जनतेचा जो रोष आहे नगरपालिकेच्या अधिकाऱ्याबरोबरच जिल्हा प्रशासनाबरोबर सुद्धा आमचा रोष आहे.
हम्म,
म्हणून ही एवढं सत्य असताना सुद्धा पालमचा तहसीलदार आम्ही चौदा तारखेला निवेदन दिलं, साहेब तुम्ही जागेवर जाऊन जायमोक्यावर जाऊन जागेचा पंचनामा करा, स्पॉट पंचनामा करा, रस्ता आजचा आहे का जुना आहे हे सुद्धा करायला पालमची प्रशासन तयार नाही, जिल्हाधिक प्रशासन पण तयार नाही.
हं.
म्हणून आमची एवढीच इच्छा आहे की या लोकांना जितक्या लवकर होईल तितक्या लवकर यांच्या लोक या लोकांची चौकशी करून या लोकांवर केरूर केरूरला कारवाई करा करावी अशी आमची मागणी आहे.
हं. कारवाई करण्यात यावी अशी तुमची मागणी आहे. ओके. पालम तहसील समोरचे इथले जे काय प्रांतिक उपोषण सुरू केलेलं आहे, असे सामाजिक कार्यकर्ते विविध पक्षाच्या संघटनांनी एकत्र येऊन पालम तहसील समोर उपोषण सुरू केलेलं आहे. ह्या उपोषणामध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की चौदा वित्त आयोगाचा जो पैसा असतो, दलित सुधार वस्ती अंतर्गत निधी अंतर्गत जो, जो काय पैसा येतो, रस्ते, नाली, वीज, पाणी अशा बऱ्याचशा काय गोष्टी आहेत, ह्या गोष्टी साठी जो पैसा येतो तो पैसा जवळपास सात ते आठ करोड रुपयांचा निधी असून हा विकास कामासाठी वापरला जायला पाहिजे होता, पण तो काही अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे पैसा नेमका गेला कुठं, विकास तर.
ठोकमध्ये दहा कोटी आले त्याच्यात.
आणि यांचं असं म्हणणं आहे की ठोकमेसुद्धा जवळपास दहा कोटी रुपये आले होते, पण हा पैसा गेला कुठं हा सुद्धा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता आपल्याला एकच बघायचं आहे की ह्या उपोषणकर्त्यांकडे हे अधिकारी लक्ष देणार आहेत का आणि पालम शहराचा जो पाहिजे तो विकास असतो तो विकास होणार आहे का. कॅमेरा पर्सन सचिन सोबत मी अमर गालफाडे, पालम, परभणी.